नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला तुला काय वाटलं, तू काही करशील आणि आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवू? श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या पापाचा घडा भरलाय. श्रीकला तुला जे पाहिजे ना ते कधीच मिळणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी सोडणार नाही मी तुला. आणि श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जाते आणि तिचा गळा आवळत असते. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि व्यंकू महाराज श्रीकलाला ढकलून देतात. श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारत ते व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, खरंच श्रीकला आज तू हद्द पार केलीस. आज मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छाच राहिली नाही. श्रीकला सगळं काही संपल्यात जमा आहे. बाळा असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. श्रीकला तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये, हा विषय मला आता इथल्या इथे संपवायचा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज स्वतःच्या डोक्याला हात लावून बसतात. त्यावेळेला श्रीकला म्हणते, तुम्हा सर्व दिग्रसकरांना उद्ध्वस्त केल्याशिवाय मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, अगं गप्प बस, अजून किती आमचा अपमान करणार आहेस आणि अपमान करून तरी तुला काय मिळतंय? श्रीकला तुझं हे वागणंच मुळात चुकीचं आहे आणि मला तुझं हे वागणं कधीच पटलं नाही. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस चांगलीच तोंडावर आपडशील. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, आता काय करावं तेच मला कळत नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? तुम्ही स्वतःला प्लीज सावरा ना, नका ना स्वतःला त्रास करून घेऊ. अशानी काय होतंय माहितीये का, तुम्ही स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेताय आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे असं वाटायला लागलंय. प्लीज प्लीज स्वतःला समजावा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, आज सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, काय आहे ना, तुमच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही व्यंकू महाराज. अजून सुद्धा तुम्ही या घाणेरड्या वृत्तीच्या बाईला या घरात ठेवलंय. तुम्हाला असं वाटलं नाही की या बाईला या घराबाहेर काढावं? व्यंकू महाराज, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. उगाच विषय वाढवण्यात अर्थच नाहीये. श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय नाही वाढवायचा. तू प्लीज इथून निघून जा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरं सांगू, मी दिग्रसकरांना उद्ध्वस्त केल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही. मी जोपर्यंत दिग्रजकरांना उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत श्रीकला दिग्रजकरांच्या घरातून जाणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं स्वतःला सावर ग बाई. काय ना श्रीकला, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. तुला कळतच नाहीये तू काय करतेस ते. पण मी मात्र तुला एकच सांगेन, आता सगळं सोड आणि इथना निघून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, नाही, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाहीये. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई खूपच चिडलेले असतात. शकुंतलाबाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला जोरात ढकलत म्हणतात, जा ना अगं, आम्हाला तुझ्याशी नाही वाईट वागायचं. श्रीकला, खरं सांगू का, तुझ्याशी वाईट वागायची इच्छाच नाहीये. तुझ्या या सर्व गोष्टींमुळे आम्हाला किती त्रास होतोय ना, आम्ही स्पष्टपणे नाही सांगू शकत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, प्लीज तुम्ही कितीही काही करा तरी सुद्धा या घरातून मी जाणार नाही. तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब बोलतात, श्रीकला दिग्रजकर, तुम्हाला आम्ही अटक करायला आलोय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला अटक करायला का?
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुला लाज नाही का वाटत हा प्रश्न विचारताना? अगं जरा तरी विचार करून वाग. मला खरंच तुझ्या या गोष्टीचं ना नवल वाटतं. श्रीकला, मुळात तुझ्याशी कसं वागावं ना तेच मला कळत नाहीये. असं वागून तरी तुला काय मिळतं देव जाणे. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय आणि मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात, घ्या या मुलीला आणि घेऊन जा, परत ही ब्यात आमच्या घरात येऊच देऊ नका. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज हीच गोष्ट जर का तुम्हाला आधी सुचली असती तर बरं झालं असतं. व्यंकू महाराज, तुमच्या वागण्याला काहीही अर्थ नाही. आता तुम्ही ज्या श्रीकलाच्या पाठीशी उभं राहताय ना ती श्रीकला तुमच्या पाठीत खंजीर खुपसत होती हे तुम्हाला आत्ता समजायला लागलंय. व्यंकू महाराज जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आता सगळं काही संपल्यात जमा आहे श्रीकला, आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही. श्रीकला, सर्व गोष्टी संपल्यात जमा आहेत, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र आता लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता कोणालाही माफ करायचं नाही. लवकरात लवकर ह्या श्रीकलाचा पत्ता कट केलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र पोपटराव लांडगे पाटील बोलतात, बस, माझ्या श्रीकलाविषयी बोलण्याची तुमची लायकी नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अगदी बरोबर बोललात पोपटराव लांडगे पाटील. अहो स्वतःच्या पापाचा जर का खरा पाढा तिच्या समोर वाचला असता तर कदाचित तुमची लेक एवढी टोकाला पोहोचलीच नसती. पोपटराव लांडगे पाटील, तुम्हाला असं वागून मिळालं तरी काय? बोला पोपटराव बोला. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, पुरे, मला हा विषयच नाही वाढवायचा.
प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, आता मला तर या विषयावर वादच घालायचा नाही, हे सगळं संपलंय असं मला वाटतं आणि प्लीज हे सर्व बंदच करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला आता तू काहीही कर, कितीही कांगावा कर, तरी सुद्धा तुला कोणीही माफ करणार नाहीये श्रीकला, कारण तुझ्या पापाचा पाडा भरलाय आणि तुला शेवटी इथून जावंच लागणार. त्यापेक्षा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा खरं तर मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला खरं सांगू, आज तू माझ्या मनातून साप उतरलीस. श्रीकला, माझी इच्छाच राहिली नाही तुझ्याशी बोलायची. खरं सांगायचं तर श्रीकला, तुझ्याशी बोलायचं की नाही या गोष्टीवरती सुद्धा आता मला विचार करावा लागेल. तुला या घरात मी सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून आणलं होतं, पण तू मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसलास. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, श्रीकला आता निघ इथून. तेव्हा श्रीकला बोलते, तुम्हाला वाटतंय म्हणून मी इथून नाही जाणार आणि मला तर आता या विषयावर नाहीच बोलायचं आहे. तुमच्या या सर्व गोष्टी आता बंद करा आणि लवकरात लवकर जर का तुमचं तोंड बंद केलं तर बरं होईल. श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, अरे गप्प बसा, तुम्हाला जसं पाहिजे तसं कधीच होणार नाही. आणि खरं सांगू का, मी तर आता तुम्हाला ठणकावून सांगते पुन्हा एकदा, जोपर्यंत मी या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत ही श्रीकला कुठेच जाणार नाही. हे ऐकल्यानंतर मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात आणि व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर ढकलत म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा. श्रीकला, तू एक गोष्ट विसरतेस, या घरात जोपर्यंत इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे ना तोपर्यंत तू या घराचं वाईट काहीच करू शकत नाहीस.
तुलाच खरं तर कळत नाहीये श्रीकला, तू काय वागलीस ते. आम्ही तुझ्याशी एवढं प्रेमाने वागलो, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. श्रीकला, सगळं काही संपल्याच जेव्हा आहे तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, पुरे, मला आता विषयच वाढवायचा नाहीये आणि मुळात तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, श्रीकला यासाठीच तुला सांगते, जा इथून. श्रीकलाला इन्स्पेक्टर साहेब घेऊन गेल्यानंतर मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू आम्हाला खरंच माफ कर, आमचं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट व्यंकू महाराज, तुम्ही हे काय करताय? व्यंकू महाराज, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्हाला माझ्यासमोर हात जोडायची गरज नाही, पण जेव्हा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता तेव्हा जर का ठेवला असतात तर कदाचित ही वेळ आपल्यावरती आली नसती. व्यंकू महाराज, तुमच्या हट्टापायी आणि शकुंतला काकीच्या रागापायी ज्या गोष्टी घडल्या ना त्या भयंकर होत्या. त्याच गोष्टी मी सावरण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र खूपच विचित्र वागत होतात आणि आता मात्र मला कळून चुकलंय की तुमच्याशी बोलण्यात या गोष्टीवरती अर्थच नव्हता. व्यंकू महाराज, तुम्हाला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की की यापुढे मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू व्यंकू महाराजांना माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.